शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या सोयाबीनची जी अवस्था चालू आहे ती म्हणजे की फुलं बनून त्यामध्ये कळी जी काही पुढची म्हणजे शेंगांची अवस्था असते त्या अवस्थेला त्यामध्ये सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की फुलं आता त्यामध्ये बनून शेंगामध्ये रूपांतर होणं त्यामध्ये सध्या चालू आहे. तर ज्यावेळेस शेंगा वगैरे बनायला सुरुवात होत असते त्यावेळेस आपल्याला सोयाबीन पिकासाठी प्रामुख्याने शेवटची फवारणी घेणं अतिशय गरजेचं असतं. आता ही नेमकी शेवटची फवारणी कोणती घ्यायची, काय करायची याच्याबद्दलची सगळी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. आज खास करून ही जी काही फवारणी असणार आहे शेतकरी मित्रांनो, तुमचे दाणे जास्तीत जास्त टपोरे कसे बनेल या दृष्टिकोनातून मी तुम्हाला औषधांचं त्यामध्ये कॉम्बिनेशन सांगणार आहे. अनेक वेळेस आपण जी आपली शेवटची फवारणी असतो त्याच्यामध्ये 05234 असेल, 0050 असेल किंवा एखादं त्यामध्ये पोटॅश वगैरे यांसारखे औषधं त्यामध्ये वापरत असतो. पण आजचं हे कॉम्बिनेशन अतिशय वेगळं असणार आहे. मागच्या वर्षी पण मी बऱ्याच शेतकऱ्यांना त्यामध्ये सांगितलं होतं आणि अतिशय खूप चांगले रिझल्ट त्यामध्ये शेतकऱ्यांना पाहायला मिळाले होते. ते म्हणजे की ॲमिनोजेल, व्हिटोन आणि कॉम्बो या तीन औषधांचे. याचं मी मागच्या वर्षी पण पूर्णपणे विश्लेषण करून सांगितलं होतं. अनेक वेळेस आपलं शेंगा जी लास्ट स्टेज असते, जर दाणा आपला पक्व झाला नाही, दाण्याला जर वजन घेतलं नाही तर आपलं साधारणपणे 15 ते 20% उत्पन्न आपलं कमी येत असतं, कारण दाणा आपला त्यामध्ये बारीक राहत असतो, परिणामी आपलं वजन कमी भरतं आणि क्विंटलमध्ये सुद्धा आपल्याला फरक पडत असतो. पण तेच जर शेवटच्या स्टेजमध्ये जर दाणा तुमचा जर टपोरा बनलेला असेल तर तुम्हाला चांगलं उत्पन्न त्यामध्ये मिळू शकतं. अनेक वेळेस आपले दाणे पक्व का होत नाही, कारण आपला जो काही सोयाबीनचा पाला असतो म्हणजे जे पानं वगैरे असतात हे लवकर त्यामध्ये पिवळे पडले जातात आणि परिणामी अन्नद्रव्य ज्या शेंगांना भेटायला पाहिजे हे त्यामध्ये मिळलं जात नाही. कारण आपण सोयाबीनला खतं वगैरे देत असतो, हे सुरुवातीला देत असतो, हे 50-60 दिवसापर्यंत काम करतात, तिथून पुढे त्यामध्ये त्याचा पॉवर जो आहे हा खतांचा कमी होऊन जातो आणि शेवटच्या स्टेजमध्ये जे अन्नद्रव्य खरं तर गरजेचे मिळायला पाहिजे सोयाबीनला ते मिळले जात नाही आणि परिणामी सोयाबीनच्या शेंगा त्यामध्ये बारीक राहत असतात. तर याचाच पूर्णपणे अभ्यास करून स्टडी करून शेवटच्या स्टेजमध्ये न्यूट्रिएंट्स जास्तीत जास्त कसं पिकामध्ये राहील आणि शेवटच्या स्टेजमध्ये पण तुमचा पाला हिरवागार कसा राहील, कारण पाला जर हिरवागार राहिला तर त्याच्यामध्ये अन्नद्रव्य साठवलेले राहणार आहे आणि अन्नद्रव्य साठवले जर राहिले तर तुमच्या शेंगा अतिशय टपोऱ्या त्यामध्ये बनायला मदत होणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला ॲमिनोजेलमध्ये 90% त्यामध्ये ओरिजिनल अमिनो ॲसिड त्यामध्ये येतं. मार्केटमध्ये बाकीचे सुद्धा अमिनो बेस बरेच त्यामध्ये प्रोडक्ट मिळतात, पण त्याच्यामध्ये 20% 30% मिळतं. पण सगळ्यात जास्त पर्सेंटेज जे अमिनो जेलमध्ये येतं हे फक्त अमिनो जेलमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामध्ये 90% अमिनो जेल येतं आणि पूर्णपणे मधासारखं एकदम घट आहे. याच्या फवारणीमुळे काय होतं की आपली जी काही पानं वगैरे आहे या पानांमध्ये जे हरितद्रव्य वगैरे आहे हरितद्रव्य त्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये साठून राहतं, तुमचा पाला लवकर वाळला जात नाही आणि याच्यामुळे हरितद्रव्य साठून राहिल्यामुळे तुमच्या सोयाबीन पिकाला जास्तीत जास्त अन्नद्रव्याची उपलब्धता त्यामुळे होत असते. म्हणून आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. 15 लिटरच्या पंपासाठी 30 ग्रॅम वापरायचा आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा कमी पडू नये म्हणून आपण मायक्रोन्युट्रिएंट एखादं घेणार आहोत. तुम्ही कोणतं एखादं चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घ्या, तुम्ही कॉम्बो घेऊ शकता किंवा एखादं कोणतंही त्यामध्ये इतर मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता. ते घेत असताना त्यामध्ये 30 ग्रॅम घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, मायक्रोन्युट्रिएंट मिळलं जाईल, तुमचं पीक हिरवगार राहील. आणि शेंगा भरण्यासाठी आपल्याला जिब्रेलिक ऍसिड म्हणजे की व्हिटोनचा वापर करायचा आहे. अनेक वेळेस आपण पाहत असतो आपलं सोयाबीनची जी शेंगा असते ही 3 दाण्याची असते, पण अनेक वेळेस आपल्याला कधी कधी एकच दाणा भरलेला दिसतो, कधी कधी दोनच दाणे भरलेले दिसतात. 4 दाण्याची शेंगा असेल तर त्याच्यामध्ये कधी कधी एकच दाणा भरलेला दिसतो, 3 दाणे पोकळ राहत असतात.
हे का राहत असतात? कारण दाण्यांना व्यवस्थित न्यूट्रिएंट्स मिळत नाही. पण ज्यावेळेस आपण व्हिटोनचा त्यामध्ये वापर करत असतो, म्हणजे व्हिटोन असेल म्हणजे त्याच्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड येतं 0.001%. याच्या फवारणीमुळे काय होत असतं की सेल डिव्हिजनची प्रोसेस होत राहते आणि याच्यामुळे तुमची जर 3 दाण्याची शेंग असेल तर त्याच्यातले तिन्ही दाणे त्यामध्ये भरण्याचं काम हे त्यामध्ये व्हिटोन करत असतं. म्हणून खास करून त्याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. ते वापरत असताना त्यामध्ये 30 ml घ्यायचं आहे. ॲमिनोजेल 30 ग्रॅम, मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला त्यामध्ये 30 ग्रॅम आणि व्हिटोन त्यामध्ये 30 ml अशी करून आपल्याला तिसरी फवारणी शेवटच्या स्टेजमध्ये आपल्या सोयाबीन पिकासाठी घ्यायची आहे. याच्यासोबत आळीचा त्यामध्ये नायनाट करण्यासाठी तुम्ही इतर कोणतेही कीटकनाशक वापरू शकता. वापरत असताना तुम्ही बॅराझाईडचा वापर करा, अतिशय त्यामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. ते वापरत असताना 35 ते 40 त्यामध्ये ml वापरू शकता किंवा एक सिजंटा कंपनीचं खास करून इव्हिसंट सुद्धा नावाचं चांगलं कीटकनाशक येतं, त्याचाही त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. ते वापरत असताना 3 ग्रॅम त्याचं त्यामध्ये प्रमाण आहे, त्याचे तुम्हाला चांगले रिझल्ट त्यामध्ये पाहायला मिळेल. किंवा एखाद्या इतर दुसरे कोणते तुम्ही कीटकनाशकाचा वापर केला तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे ही फवारणी आपल्याला शेवटी त्यामध्ये करायची आहे. तर ही फवारणी केव्हा करायची? ज्यावेळेस तुम्हाला चपल्यासारख्या शेंगा बनलेल्या दिसेल त्यावेळेस ही फवारणी करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. मी वैयक्तिक त्यामध्ये मागच्या वर्षी स्वतः मी याचे अनुभव घेतलेले आहेत. मागील 2 वर्षापासून याचे मी अनुभव घेत आहे. वेगवेगळ्या शेतामध्ये पण याचे आम्ही प्रयोग करून पाहिले होते. 1 एकर क्षेत्रामध्ये दुसरे त्यामध्ये 05234 आणि त्यासोबत एक आळीचे त्यामध्ये मारलं होतं आणि एका क्षेत्रामध्ये हे 3 औषधं मारले होते. तर याचे एवढे चांगले रिझल्ट भेटले की अतिशय दाणे त्यामध्ये टपोरे बनले होते. म्हणजे ज्यावेळेस मार्केटला सुद्धा विकायला नेले होते त्यावेळेस व्यापारी सुद्धा विचारत होते की सोयाबीनला नेमकी काय मारलं होतं, एवढे चांगले रिझल्ट पाहायला मिळाले होते. प्रामुख्याने जे शेतकरी सीडसाठी त्यामध्ये प्लॉट वगैरे घेत असाल तर त्या शेतकऱ्यांनी हमखास करून ही फवारणी करा. तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला उत्पन्न येईल सोयाबीनचे दाणेची जी क्वालिटी पक्षाल त्याच्यावेळी तुम्ही म्हणाल की खरंच याचे खूप चांगले त्यामध्ये रिझल्ट आहे, एवढे छान रिझल्ट त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यासाठी या औषधांचा नक्की त्यामध्ये वापर करा आणि सांगितलेल्या वेळेमध्ये ही फवारणी करा आणि योग्य प्रमाण वापरा, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट पाहायला नक्की मिळेल.